सर्वच शेतकरी बांधवांना व ट्रॅक्टर धारकांना सूचना वजा विनंती. सध्या पावसाचे दिवस सुरू असल्याने शेतातील ट्रॅक्टर कामे झाल्यावर रस्त्याच्या बाहेर रोडवर आणण्यापूर्वी ट्रॅक्टरची चाके मातीने माखलेली असेल तर माती चिखल काढून बाहेर आणावी. आपल्या थोड्याशा माणुसकीने कुणाचे प्राण वाचतील. तरीही बातमी शेतकरी ट्रॅक्टर धारकांना व चालकांना प्रसारित करावी, जनजागृती व्हावी यासाठी नाशिक तेज डिजिटल न्यूजचे संचालक सन्माननीय सुदाम हडदे यांनी हा व्हिडिओ पाहिला असता जनजागृतीसाठी ताबडतोब नाशिक तेज न्यूजची संपर्क साधून बातमी लावण्यास सांगितले. सर्व शेतकरी बांधवांपर्यंत ही बातमी पोहोचावी व आपल्या शेतकरी मित्रांचे प्राण वाचावे, तसेच शेतकऱ्यांमध्ये जनजागृती व्हावी यानुसार बातमी दिलेली आहे. यापुढील निर्णय शेतकरी बळीराजा शंभर टक्के घेईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. बातमीमधील व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि आपल्या शेतकरी मित्रांचे प्राण वाचवा. नाशिक तेज डिजिटलसाठी प्रणव हडदे, आडगाव.
আস্তে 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 আস্তে। ভাই, ঠিক আছে সব? ইস।